नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चंदनाची तस्करी सराईत गुन्हेगारांना महागात पडली आहे. यावेळी स्थानिक गुन्हे शाखेनं या चंदनाची तस्करी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना जेरबंद करून मोठं यश मिळवलंय. दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास ओझर पोलीस ठाणे हद्दीमध्ये एअरफोर्स परिसरातील केंद्रीय विद्यालयाच्या आवारातून अज्ञात आरोपीने संगनमत करून लबाडीच्या इराद्याने चंदनाचे झाड कापून 15,000 रुपये किमतीचे चंदन चोरून नेल्याबाबत ओझर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. यावेळी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास आदेशित केलं होतं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी चंदन चोरीच्या गुन्ह्यातील अभिलेखावरील आरोपींचे सध्याचे ठाव ठिकाणाबाबत गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेऊन पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांना तपासासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुका परिसरामध्ये रवाना केलं. या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेचे पथकानं सतत 3 दिवस पाळत ठेवून चंदन चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना अर्थात लियाकत अली ख्वाजा अली सय्यद अली राहणार रिठी तालुका कन्नड, अनिस मोहम्मद शरीफ पठाण राहणार कुंजखेडा तालुका कन्नड यांना कन्नड शहरातून ताब्यात घेतलंय. या आरोपींना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या साथीदारासह हा गुन्हा केल्याचं कबूल केलंय. यातील हे आरोपी चंदन चोरी करणारे सराईत गुन्हेगार असून त्यांचे साथीदार गौसखा हनीफ खा पठाण राहणार गराडा तालुका कन्नड, फारुख नवाज खान राहणार कुंजखेडा तालुका कन्नड, मुजीब पठाण राहणार माऊली तालुका कन्नड, फिरोज खान पठाण मेवाती राहणार जंजाळा, शाहरुख खान राहणार जंजाळा यांचा पोलीस पथक शोध घेत आहे. सदर आरोपितांनी मिळून वरील गुन्ह्यासह नाशिक शहरातील अंबड MIDC आणि सातपूर परिसरात देखील चंदन चोरी केल्याचं उघडकीस आलं असून चंदन चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जाते. या आरोपींविरुद्ध छत्रपती संभाजीनगर, पुणे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये चंदन चोरीचे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस हवालदार नवनाथ सानप, चेतन सवस्तरकर, पोलीस नाईक विश्वनाथ काकड, शरद मोगल, सुभाष चोपडा, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकानं चंदन चोरीचे गुन्हे उघडकीस आणून ही कारवाई केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर.